गेली पाच वर्ष विविध भ्रष्टाचार आणि घोटाळ्यांच्या प्रकरणांनी सीपीआर गाजत आहे. आता हृदय शस्त्रक्रिया विभागासाठी खरेदी केलेली वैद्यकीय साधन सामुग्री आणि औषध खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक घोटाळा झालाय असा आरोप होतोय. या घोटाळ्याची मंत्रालय स्तरावरील अधिकाऱ्यांकडून चौकशी व्हावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली. या मागणीचं निवेदन आज वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांना देण्यात आलं.
सीपीआरमधील हृदय शस्त्रक्रिया विभागासाठी आवश्यक असणारी वैद्यकीय साधन सामग्री आणि औषध खरेदीतील घोटाळ्याचा पाठपुरावा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं सुरू आहे. पंचवीस कोटी रुपये किमतीची साधन सामुग्री विशाल एंटरप्राइजेस या कंपनीकडून तब्बल बावन्न कोटी रुपयांना खरेदी करण्यात आली आहे, असा आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार आणि विजय देवणे यांनी यापूर्वीच केलाय. या घोटाळ्याची मंत्रालय स्तरावरून स्वतंत्रपणे चौकशी व्हावी असा आग्रह शिवसेना ठाकरे गटाचा आहे. या मागणीचं निवेदन आज वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांना देण्यात आलं. शिष्टमंडळात मंजित माने, अनिता ठोंबरे, दत्ताजी टिपुगडे, अवधूत साळोखे, विशाल देवकुळे, अभिजित बुकशेठ, महादेव कुकडे यांच्यासह कार्यकर्त्यांचा समावेश होता.